नमस्कार, Maharashtra Jansanvad मध्ये आपले स्वागत.
आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राने एका महान सामाजिक क्रांतीचे ज्येष्ठ समाजसेवक, समाजवादी नेते आणि कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबासाहेब पांडुरंग आढाव, सगळ्यांना बाबा आढाव म्हणून परिचित असलेले बाबा यांनी आज वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी पुण्यातील पुना हॉस्पिटलमध्ये रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने असंघटित मजुरांचा आवाज हरपला, सामाजिक न्यायाची मशाल मंदावली. पण त्यांचा लढा, त्यांचा विचार कायम कष्टकऱ्यांच्या मनात कायम जिवंत राहील. त्याचा जन्म एक जून एकोणीसशे तीस रोजी साध्या मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. लहानपणापासूनच बाबा अन्यायाच्या विरोधात उभे राहिले. त्यांचे वडील पांडुरंग आढाव हे एक साधे कर्मचारी होते, पण बाबांच्या जन्माला अवघे तीन महिने झाले असतानाच त्यांचे वडिलांचे निधन झाले. आई बाबूताई यांनी चार भावंडांसह बाबांचे सगळे संगोपन केले. हीच कठीण परिस्थिती त्यांना जीवनातील संघर्षाची पहिली शाळा ठरली. प्राथमिक शिक्षण महापालिका शाळेत, माध्यमिक शिक्षण शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये झाले. नंतर त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतले आणि डॉक्टर झाले. पण त्यांचे हृदय डॉक्टरपेक्षा सामाजिक कार्यकर्त्याचे होते. ते म्हणत, डॉक्टर म्हणून रुग्ण बरे करणे पुरेसे नाही, समाजातील विषमतेचा मूळ आजार बरा करायला हवा. एकोणीसशे पन्नासच्या दशकात बाबा आढाव राष्ट्र सेवा दलात सामील झाले. इथे त्यांना भाई वैद्य, पन्नालाल सुराणा, बापू काळदाते यांसारख्या समाजवादी नेत्यांची संगत मिळाली. ही मैत्री आयुष्यभर टिकली. समाजवादी पक्षात सक्रिय होऊन त्यांनी कष्टकरी वर्गाच्या हक्कांसाठी लढा सुरू केला. एकोणीसशे सहासष्ट मध्ये त्यांचे शीला गरुड यांच्याशी लग्न झाले. हे जोडपे सामाजिक कार्यात एकत्र चालले. एकोणीसशे सत्तरच्या दशकात पुणे महापालिकेचे नगरसेवक म्हणून त्यांनी स्थानिक पातळीवर बदल घडवले. पण खरा लढा सुरू झाला असंघटित मजुरांच्या हक्कांसाठी. बाबा आढाव हे असंघटित मजुरांचे खरे नेते होते. हमाल, रिक्षाचालक, बांधकाम मजूर, मोलकरीण या सर्व वंचित घटकांच्यासाठी लढले. एकोणीसशे सत्तरच्या दशकात हमाल पंचायतची स्थापना केली. पुण्यातील हमालांना संघटित करून त्यांना न्याय, सामाजिक सुरक्षा आणि सन्मान मिळवून दिला. याचप्रमाणे रिक्षा पंचायत, कागद काच पत्रा कष्टकरी पंचायत, मोलकरीण पंचायत आणि विषमता निर्मूलन समिती यांसारख्या संस्था उभ्या केल्या. ते म्हणत, कष्टकरी हा समाजाचा पाया आहे. त्यांना तुटवडा पाडला तर इमारत कोसळेल. त्यांच्या नेतृत्वात अनेक मोर्चे, जनांदोलने झाली. असंघटित मजुरांसाठी कायदे, विमा, पेन्शन हे सर्व त्यांच्याच संघर्षाचे फळ. सामाजिक समतेचा लढ्यातही बाबा आढाव यांचा अविभाज्य भाग होता. महात्मा ज्योतिबा फुले आणि सत्यशोधक समाजाच्या विचारांचे निष्ठावान अनुयायी म्हणून त्यांनी जातीव्यवस्था, वर्गभेद आणि लैंगिक विषमतेविरुद्ध आवाज उठवला.
एक गाव एक पाणवठा ही क्रांतिकारी चळवळ त्यांचीच देण आहे. गावागावांत एकच पाणवठा उभारून जातीय भेदभाव संपवण्याचा प्रयत्न. ही चळवळ महाराष्ट्रभर बाबा आढाव यांच्या पुढाकाराने सुरू झाली. महात्मा फुले समता प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून त्यांनी सामाजिक कृतज्ञता निधी उभारला. या निधीतून सामाजिक कार्यकर्त्यांना मदत केली. शेतकरी, दलित, वंचित सर्वांसाठी त्यांचा लढा समान होता. वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षीही बाबा आढाव थांबले नाहीत. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर ईव्हीएमच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित करून त्यांनी उपोषण केले. लोकशाही आणि न्यायासाठीचा हा लढा अपूर्ण राहिला. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी होते. दहा दिवसांपूर्वी प्रकृती बिघडल्यावर पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. अनेक दिग्गज नेत्यांनी हॉस्पिटलमध्ये बाबांची भेट घेतली, पण आज उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मागे पत्नी शीला, दोन मुले, सुना आणि नातवंडांचा परिवार आहे. पण त्यांचा खरा वारसा लाखो कष्टकऱ्यांच्या हृदयात जिवंत आहे. बाबा आढाव हे फक्त एक व्यक्ती नव्हते, ते एक चळवळ होते. कष्टकऱ्यांसाठी लढणारे, समतेचे दूत, समाजवादाचे दीपस्तंभ. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्रातील सामाजिक चळवळीला मोठी पोकळी निर्माण झाली. पण त्यांचा संदेश स्पष्ट आहे: संघर्ष.